कृषीमंत्री Manikrao Kokate अठरा ते बावीस मिनिटं रमी खेळत होते. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी हा दावा केलाय. विधिमंडळ चौकशी समिती अहवालातून ही माहिती समोर आल्याचा त्यांचा दावा आहे आणि चौकशी समितीचा अहवाल हा सरकारला सादर झाला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. आमदार रोहित पवार यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. तर रोहित पवार यांनी नेमकं काय ट्विट केलंय आणि काय नेमकी माहिती दिली आहे, त्याचा काय नेमका दावा आहे एकदा आपण पाहूया. कृषी मंत्री सभागृहामध्ये केवळ बेचाळीस सेकंद पत्ते खेळत नव्हते, तर तब्बल अठरा ते बावीस मिनिटं पत्ते खेळत असल्याचा विधानमंडळाच्या चौकशीचा अहवाल असून हा अहवाल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे देखील सादर केला असल्याची माहिती आहे. सरकार याबाबत खुलासा करेल का? रोहित पवारांनी हा सवाल केलेला आहे. तर पुढे ते म्हणतात, सभागृहात तब्बल अठरा ते बावीस मिनिटं पत्ते खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांवर हे सरकार कारवाई करणार नसेल तर मुख्यमंत्र्यांना स्वर्गीय अटलजींच्या तर उपमुख्यमंत्री अजितदादांना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांचा वारसा सांगण्याचा नैतिक अधिकार उरतो का? तर याच संदर्भात खासदार Sanjay Raut यांनी काय हल्लाबोल केलाय तोही पाहूया.
अशा अहवालांना फडणवीस किती किंमत देतात किंवा विधानसभेचे अध्यक्ष किती किंमत देतात, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा. अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांच्या पीएला धुळ्यामध्ये त्यांच्या खोलीमध्ये दीड एक कोटी ऐंशी लाख रुपये सापडले. त्याच्या आधी दहा कोटी रुपये धुळ्यातल्या ठेकेदाराने जमा करून जालन्याला पाठवले. कोणासाठी पाठवले? त्याचीसुद्धा एक चौकशी आणि ए टी एस वगैरे नेमलं काय झालं पुढे? devendra fadnavis हे घोषणा करतात कारवाईच्या, ए टी एस स्थापन करतात, पुढे काय होत आहे? अंदाज समितीचा अध्यक्ष हा लाचखोर आहे, हे उघड झालं आहे, त्याला वाचवताय तुम्ही. विधिमंडळाचे अध्यक्ष वाचवतायत विधानसभेचे, आताही तेच आहे.